दिव्यांगांच्या मागण्या प्राधान्यानं सोडवणार जिल्हाधिकारी आशिमा मित्तल. जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांगांची बैठक संपन्न. जालना शहरासह जिल्ह्यातील दिव्यांगांच्या मागण्या प्राधान्यानं सोडवणार असल्याची माहिती जालन्याचे जिल्हाधिकारी तथा महानगरपालिकेचे आयुक्त आशिमा मित्तल यांनी दिली आहे. आज दिनांक 29 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता जालन्याचे जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या प्रमुख उपस्थितीत दिव्यांगांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला उपजिल्हाधिकारी हदगल, जिल्हा सामान्य रुग्णालयातील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रताप पाटील, महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अनुराधा नागोरी, जालना महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त राहुल देशमुख, जिल्हा नियोजन समितीचे सुजित कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. दिव्यांगांच्या विविध मागण्या प्राधान्यानं सोडवणार असून बोगस दिव्यांगांवर कारवाई करणार आहे. जालना शहरात दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करून देणार, आमदार फंडातून निधी करता खर्च करणार, जिल्हा नियोजन समितीने नियोजन निधी 1% दिव्यांग कल्याणसाठी खर्च करणार, भूमिहीन बेघर दिव्यांगांना 1 गुंठा सरकारी जागा उपलब्ध करणार. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेनं दिव्यांगांचा 5% बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रहार अपंग क्रांती आंदोलन जिल्हाध्यक्ष रवींद्र आंभोरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष द्वारकाबाई गाडे, तालुका अध्यक्ष जालना अशोक बरकासे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, बदनापूर तालुका अध्यक्ष संगीताताई बोंद्रे, संगीता कोरडे, विलास कांबळे, अशोक जाधव, कृष्णा कोरडे, जयश्री साळवे, यशोदा शिंदे, अर्जुन निकम, विजय खोले, राम चव्हाण, दत्ता मसुरे, अनिल महापुरे, विठ्ठल शिंदे, अनवर बॅग, दत्तामामा भोजने, रामदास रिढे, अशोक नागवे, गणेश सस्ते आदींची उपस्थिती होती.